नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना अनुदान जे आहे ते शासनाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. ही महत्वाची आणि अत्यंत महत्वाची बातमी काय नेमकी या बातम्या आहे, कशा पद्धतीचं अनुदान आहे, सगळी डिटेल्स सांगतो. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र अंदाज आपलं हे युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक जे आहे, खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे या ठिकाणी प्रति हेक्टरी पाच हजार याप्रमाणे शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याची घोषणा कृषी विभागाकडून करण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीचा जो जी आर आहे, शासन निर्णय आहे, तो सुद्धा आता निर्गमित करण्यात आलेला आहे. दोन हजार तेवीस ला जे आहे ते पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी होतं, तसेच सोयाबीन आणि कापूस हे जे उत्पादन आहे याचे भाव देखील मोठ्या प्रमाणात पडले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागलं. त्यामुळे या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचा जो निर्णय आहे तो महायुती सरकारने या ठिकाणी घेतला होता आणि तशा पद्धतीची घोषणा अर्थसंकल्पात देखील केली होती. आता या निर्णयाची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती जी आहे ती या ठिकाणी कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. नुकतीच धनंजय मुंडे यांनी, जे काही कृषी मंत्री आहेत, त्यांनी या संबंधीची माहिती दिलेली आहे. त्यामुळे दोन हजार तेवीस मधील जे काही सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी होते त्यांच्यासाठी ही आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे. त्यांना आता एक हजारापासून ते दोन हेक्टर पर्यंत ही जी काय आहे ती मदत मिळणार आहे. म्हणजे प्रति हेक्टरी पाच हजार अशा पद्धतीचं जे अर्थसहाय्य या ठिकाणी मिळणार आहे, त्या हे जे अर्थसहाय्य असणार आहे एक एक हजारापासून ते जास्तीत जास्त दहा हजारापर्यंत या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे ही महत्वाची माहिती जी आहे ती अनेक शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि अशाच माहितीसाठी, महत्वाच्या माहितीसाठी जर अजून देखील तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाल कलरचं जे बटन आहे ते सबस्क्राईब करा, या बटनावरती क्लिक करा, कारण अशाच पद्धतीची महत्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.